आमदारच्या ऑफिसमध्ये मोबाईल.
Hello.
Hello hello.
Hello.
तिथून भेटण्याचे सांगतो.
आमदार साहेब सोबत बोला ना.
ते सांगतो, ते जायचं म्हणे, इकडे काय द्यायचं?
तुम्ही सांगितलं का नाही? हॅलो.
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 अहो ते काय अडचण आहे यांच्या गाडीची याला?
कोण बोलतोय?
अमोल खताळ बोलतोय.
हा, बोला ना.
अरे तू कोण बोलतोय म्हणजे तुलाही शहाणा दिसतो रे. हा, तुला सांगू ना, तू एवढा शहाणा आला का रे हरामखोर?
नाही नाही नाही.
हा, तू शहाणपणा करतो का जास्त? तुझा कोण मालक कोण आहे? कोणाचं आहे ते? कोण चालवतंय ते? त्याचा नंबर पाठव, त्याला फोन करायला लाव मला, नाही तर उद्या बंद करून टाकतो तुझं शोरूम. एवढा शहाणा आहे का तू? अरे हा, तुला त्यांनी सांगितलं कोण? तुम्हाला विचारतो कोण बोलतो? हम तुझ्याकडे पाहतो उद्या.
आता
माजला काय जास्त तू?
अमोल भाऊ, विषय त्यांचा वेगळा आहे, त्यांची सर्व्हिस डिस्ट्रिक्ट नाही.
अरे ए, ए आता तू काय आहे ती पाहतो मी आता त्या गाडीचं काय करत.
एक मिनिट ऐका ना पहिले.
त्याचा नंबर पाठव मला, त्याला फोन करायला लाव मला. दहा मिनिटात त्याचा फोन आला पाहिजे मला. तू एवढा शहाणा आलाय का?
बरं. ठीक.
नाही तर तुझं आहे ना, बघतो मी तुझं कसं तू इथं चालवतो मग. एवढा माजलाय तू का रे?